चढणीचे मासे पहिल्या पावसाचे. हा हा एक नंबर. ही बघा केवढी सुतेरी. टोक्यात मासे बघा किती भेटले तिकडे. दोन ते तीन टोक्या आपण काढले, पण मस्तपैकी सुतेरी पण भेटले आणि मळी मासा भेटलाय. जास्त करून मळी मासा आहे. आणि बघा आतमध्ये कसा टोके बांधतोय काढतोय तो. अच्छा, जबरदस्त मासे भेटले. एक नंबर, एक नंबर. म्हणजे मी संदेश, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे ना गावी आले कोकणामध्ये आणि कोकणामध्ये मस्तपैकी छान असा पाऊस पडतोय. तर पारंपरिक पद्धतीने कोकणातला मासेमारी कशी केली जाते ना, चढणीचे मासे, तर ते तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर जाऊया आपण आता नदीवरती. आणि नदी बघा आमची ही सगळी नदी आहे आणि काल पाणी होतं ना ते गडूल पाणी होतं आणि आजचं जरा पाणी निवळ आहे. आणि पाऊस पण मस्तपैकी आता सुरुवात झाली पावसाला. मध्ये सकाळपासून पाऊस नव्हता, आता एक वाजले आणि संध्या दुपारचा असा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर चला ठीक आहे, अजून पर्याला पण आपली साखळी जायची आहे, नदीला साखळी गेलेली आहे. तर मासे मस्तपैकी छान असे भेटत आहेत. जाऊया आपण आता नदीकडे, भेटूया तुम्हाला डायरेक्टली. आमच्या इथे परा आहे, परा एकदम सुका खटखटीत असा आहे, त्याला अजून काही साखळी गेलेली नाही. नदीला साखळी गेली खालती. आम्ही चाललोय मासे आणायला आणि मस्तपैकी असा वरून ना पाऊस जोरात येतोय, असा नुसता आवाज त्याचा पावसाचा असा येतोय ना. दोन मिनिटातच येईल आता. आमच्याकडे छत्री एकच आहे. परा बघा पुरा खटखटीत, सुका खटखटीत नुसता. अजून डबके पण भरले नाहीत. चला जाऊया खालती नदीवर हळूहळू. हो का पाऊस बघा कसला आलाय, काळा हो काळा ढग झाले पूर्ण पाठी. वाट बघा कसली भयानक वाट आहे इथून, जंगलात झुडपातून जाडी झुडपातून जातोय वाट काढत. बाबा किती बेकार आहे. अरे वाट बघ भेटते का? सौरभ चल पुढे. धाट नुसती जंगल झालाय. थोडासा पाऊस पडला तरी पण त्या एक किती दिवस झाला असेल पाऊस पडून? चार पाच दिवस झाले. बघा किती गवत बिवत वाढला लगेच. माझा मित्र भाऊ आपला दीपक, आमच्या वर्गातला मित्र असा, त्याच्या आपण बांधणावरती आलेलो आहेत. आता मासे बघूया किती भेटतात काय. टोक्याचा बांधा नाही त्याचा, असा छान असा एकट्याच आहे, म्हणजे एकट्या नाही, त्याच्या पप्पाचा आणि त्याचा बांधा नाही, मोठा असा बांधा नाही नदीला. जाऊया आपण आता नदीवरती, नदीत उतरूया खाली आणि टोक्याचा बांधा सोडूया ते, बघूया किती मासे भेटतात त्याला ते. हे बघा त्याचा बांधा नाही, पूर्ण नदीला असा बांधा नाही. इकडे त्याचा बांधा नाही, पप्पांचा तिकडे असं फिफ्टी फिफ्टी असं आहे. आणि पाणी पण मस्तपैकी क्लीन पाणी आहे असं. आपल्याबरोबर सौ सौरभ पण आहे, मुंबईतून आलाय खास मासे नेण्यासाठी. सौरभला पाहिजेत एक सहा सात किलो पाहिजेत, मला तीन चार किलो पाहिजेत. आणि हा असा नदीचा व्ह्यू आपला. हे बघा नदीला बांधणार असं छान पद्धतीने मस्त वाटतं असं. पाणी पण असं ना निवळ झाल्याच्यानंतर मस्त छान वाटतं बघायला असं. दीपक आहे पुढे टोके काढतोय, जाऊया आपण तिथे आता. आपल्या दीपक भावाचं बांधण मस्तपैकी टोके काढतो छान अशा पद्धतीने. असं टोक्याचा बांधण याचा आहे आणि इकडे वातोली आहे. आपण थोडेफार त्याच्याकडून माहिती घेऊया काय काय कशाला काय काय बोलतात ते. दीपक याला टोका बोलतात, टोका बोलतात ना? आणि इकडे ह्याला काय बोलतात?
बंगला दुसरा पण काहीतरी बोलतात ते बंगल्याने मस्तपैकी. आणि इकडे वातोली, इकडून मासा वरती चढत असतो असा. आणि हे काय बांबू बिंबू आहे, त्याला काय बांबू वाशे वाशे ओके वाशे, गावच्या भाषेत आपल्याला त्याला वाशे बोलतो आपण.
बांबू वाशे.
छान पद्धतीने मस्तपैकी. किती ओके. आणि जबरदस्त असे मासे भेटतात आपल्याला इकडे. ओके ओके ठीक आहे ठीक आहे. मासे भेटतात भाई, दाखवलं ना आपल्याला टोक्यावर. टोका बघा ना केवढा साईज बघा ना टोक्याच्या, एक नंबर मोठे असे. आणि हे टोके पण तेच विण विणत असतात. आता आतमध्ये जाईल तो वाटतं. आणि ह्याच्यामध्ये हे वरती टोके भेटलेत ना, त्याच्यामध्ये टोके आहेत, मासे भेटलेले आहेत, ते असे साईडला काढून ठेवतात आणि नंतर मग एकदम तिकडे घेऊन जात असतात. अच्छा दगडी पण येत असतात टोक्यामध्ये, दगडी पण येत असतात ना. एक नंबर. ही वातोली बघा कशी जबरदस्त केलेली वातोली. त्या वातोलीने मासा वर चढत असतो अंडी घालण्यासाठी. आणि हा आहे नदीचा व्ह्यू छान पद्धतीने असा. हे बघा टोका पुन्हा एकदा घेऊन आला तो आतमधून असं. ह्याच्यामध्ये पण मासे आहेत, थोडे थोडे का होणार भेटतात असे, एक एक दोन दोन किलो एका टोक्यामध्ये असे भेटतात मासे. हे बघा ओतण्याची टेक्निक बघा कशी भारी आहे, जबरदस्त असे ओततायत. गेला परत टोका आतमध्ये लावायला गेला, तर एक एक टोके लावत जाणार ते. आपल्याला सहा ते सात किलो असे मासे पाहिजेत, तेवढी तो भर भर करून देईल असं. दीपक भाऊ तर बांधा नाही बघा आतमध्ये कसा टोके बांधतोय काढतोय तो. इकडे पाणी जास्त कमी आहे, इकडे कमी असल्यामुळे का वाटत नाही ते. अच्छा बा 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 एक नंबर भाई भाई काम झालंय आमचं. एक नंबर मासे भेटले दा बाबा, जबरदस्त मासे भेटले. एक नंबर एक नंबर भाई, दीपकनी चांगलं झालं काम. मस्त मासे भेटलेत आपल्याला आता चांगले असे छान असे. ओतण्याची टेक्निक पण भारी आहे बघा यांची. आणि ह्या टोक्यात आम्हाला ना खूप असे मासे भेटले. टोक्या पण आहे ना लय भारी, मोठे मोठे असे विणतात टोके. टोके कसले मोठे मोठे आहेत यार. खडक सौरभ पण खुश झाला भाई. आपल्याला टोक्यात मासे बघा किती भेटले तिकडे. दोन ते तीन टोके आपण काढले, पण मस्तपैकी सुतेरी पण भेटले आणि मळी मासा भेटलाय. जास्त करून मळी मासा आहे आणि मीडियम साईज आहे भाई, एक नंबर यार. हे बघा मासा बघा, हा बघा असं मासे भेटले ना एक नंबर, कामच बाका होईल. आणि फ्रेश मासा आहे पूर्ण, हे बघा एक नंबर सही यार, एक नंबर भाई. असं लय भारी वाटतं. आत्ताचा मासा यायला लागलाय खालतून मोठ्या मोठ्या नदीतून.
लावतोस ना?
सही एक नंबर.
होता होता घेऊन घेऊन जा.
आणि मासेवाला बघा आपला सौरभ मासेवाला, मासे काय मासे. माझ्या वर्गातला मित्र आहे ना, त्याच्या बांधणावरती आपण आलेलो आहेत. गोऱ्या बाबू भाई आणि त्याचा आपला बांधण आहे मस्तपैकी. काय बोलतो बाकी? एकदम मस्त ना? खूप वर्षांनी भेटला आपल्याला माझा वर्गातला मित्र आणि त्याचा बांधण इकडे. कुठे आहे भाऊ? त्याचे पप्पा इथे वरती आहेत, सुरेश निकम ह्याचे पप्पा. नमस्ते काका. आणि बांधण आहे त्याचा, आता आतमध्ये जाणार आहेस? वा, खूप छान पद्धतीने हे बांधणं असं बांधत असतात हे लोक आणि पावसामध्ये त्यांना भेटत असतात ते बांधणं, म्हणजे मासे भेटत असतात. आईच्या, आणि टेन्शन नाही कसं बघा, जबरदस्त असं आतमध्ये झोपू शकतो असं भाई, एक नंबर यार, खतरनाक. हा बघा टोका बसून काढायचा आणि घेऊन येतात. हाय अच्छा, थोडे थोडे आहेत.
कमी आहे. पुढच्या फक्त.
अच्छा हे बघा लगेच निघतात असे छान पद्धतीने, असं भारी वाटतंय. कोकणामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हे पहिल्या पावसाचे चढणीचे मासे आपल्याला खायला मिळत असतात आणि ह्यांचं बांधण असं छानरित्या. तिकडे तिकडे लय बांधण आतमध्ये. आज सुनील बोलतोय आपल्याला, चल ये ये बोलतोय सुनील भाऊ, लय लांब जा जा भाई, तिकडे काही दिसतच नाही, गेला तिकडे तो बघा, खतरनाक. कुठे गेला बघा आतमध्ये बाबा, आला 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 आला. आणि आपले मित्र परिवार सर, हाय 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 करा, हाय करा, ए हाय. ह्याच्यात ह्याच्यात नाही, थोडे थोडेच आहेत. एक एक अर्धा अर्धा एक एक अर्धा अर्धा किलो भेटतात असे, एक किलो नाही अर्धा किलो असेच भेटतात. अरे वा वा वा, थोडे तरी भेटले, वा वा मस्त छान असं. आता पुन्हा एक टोके लावायला लागतात असे, मीडियम साईज अशी. हे बघा आपला नदी बघा, मस्त छान अशी मोठी अशी नग नदी, जगबुडी नदी भाई. आणि जबरदस्त असा पाणी, निवळ पाणी आलेलं आहे. काल गढूळ पाणी होता आणि मासे काढले त्या लोकांनी. बघूया आता किती मासे भेटतात तिकडे ते त्यांना. चढणीच्या मासे पहिल्या पावसाचे, हा हा कडक मासा एक नंबर यार भाई. शो मळी मासा मोठा आलेला आहे. आपण याचीच उत्सुकता होती आपल्या पाहण्याची. हा मासा एक नंबर, हा मेन मासा आहे, ह्याची वाट बघत होतो आम्ही खूप दिवस असे. एक नंबर यार, भारी आहे ना, लय मोठा मासा. ही खवल, वाव. आणि हे काय भाई, हा काय कांडूर काढला ना वाटतो मोठा. सुतेरी, सुतेरी अशी दाखव जर सुतेरी बघ, एक नंबर. ही बघा केवढी सुतेरी.
ती अजून वाटते वजन करते.
अरे हा मासा कुठला उड्या मारतो एवढी. अरे तडफडते डायरेक्ट.
ते दुसरं, अच्छा दोन झाले का? सचिना काय बोलतो बाकी? अरे वाटणी घालतोस का काय?
हो, वाटणी घालतो बुवा.
सुतेरी भाई, सुतेरी एक नंबर सुतेरी. केवढी सुतेरी आहे बघा सगळी, एक नंबर खली खली मासा खली
ते मारू नको रे.
एक नंबर जिवंत आहे अजून सुतेरी. हो, पाण्यात जाते, पाण्यात जाते ती. सुतेऱ्या सुतेऱ्या खूप साऱ्या सुतेऱ्या इकडे आहेत आपल्याला पाहायला भेटतात. बापरे खूप सुतेऱ्या, नुसते सुतेऱ्या सुतेऱ्या.
आली ती हॉटेल सकाळी नेलं मग मी देऊन टाकलं तिला.
मंगलला काल बुवा तिथं होतं, बोललो नाही तिथं, हे दिलं नसतं तिथं.
वाम पण बोलतोय ना ना. चला पिशवी टाका लवकर लवकर टाका पिशवीत, तागडी घ्या. मोठा मोठा मासा आलेला आहे इकडे. आताच मासे काढलेत आपण टोक्यामधून, मस्त पैकी फ्रेश मासा, मळी मासा असा. आणि इकडे पण आहेत मस्त टोळी पण आले का?
टोळी
टोळ टोळ आले. मागच्या टायमाला सुतेरी भेटत होते मागच्या दिवशी, आता ह्या टायमाला टोळी खूप आलेत, खूप मासे भेटलेत.
टोळी किती पाहिजे?
तरी किती असतील? चार पाच किलो? जास्त आहे, जास्त आहे.
पाच सात किलो.
इकडे पण आहेत मस्तपैकी छान असा मळी मासा. बघा इकडे आयुष्य झाली आपल्याला आता खाडीतून मासा येण्याची. कसला मासा आहे. आणि खवल बघा भाई, भाई हे बघा खवल, खतरनाक. मासा साफ करण्याचं काम चालू आहे. तुटून पडलेत माशांवर, तुटून. मळी मासा जबरदस्त.
घरी कोण जाणार आहे बाबलू? हा, तेव्हा ती.
हे बघा इकडे आतमध्ये बघा कसा जबरदस्त असा आहे बघा. आणि टोका इथे लावायचा असतो, हा सग आहे बघा, सगळा कसा अटकून ठेवलाय बघा आतमध्ये, आणि त्याला टोका आतमध्ये लावतात असं खालतून. पाणी बघा इथे पण थोडं पाणी पाणी पडतंय असं. हे बंगला बघा कसा जबरदस्त दगड आहे असा फिट करून बंगला बनवलाय असा. आपल्या आतमध्ये भाई टोक्यामध्ये पूर्ण बांधामध्ये शिरलो आतमध्ये आपण भाई, जबरदस्त. अरे बापरे बघा कुठे कुठे पूर्ण भिजलो पूर्ण यार. अरे हा कुठे गेला बघ, ए नको तिकडे, ए दिसत नाही. अरे हे बघा टोके कसे म्हणजे कसे लावलेत बघा. हा एक नंबर भाई, आतमधून पूर्ण काळो काळो काय. नको सुनील नाही येत. हे बघा हे लोक वातोलीवरती कामं करतात इकडे, म्हणजे दगड्या वाहत जात असतात ना त्यांच्याप्रमाणे असे दगड टाकतात पुन्हा एकदा, पाणी वाहून घेऊन जात असतात. फुल मेहनतीचं काम आहे भाई हे.
पूर्ण दगड असे टाकतात वरती. ह्या वातोलीने मेन मासा वरती चढवा आणि तिकडे वरती टोका लावलेला असतो, वरतीच टोके लावलेले असतात साईडने असे, ज्या भारी वाटतं असं. अजून पाणी आलं नाही तसं पाहिजे तेवढं पाणी अजून ह्या लोकांना आलं नाही. जेवढं पाणी येईल ना लय भारी आहे, म्हणजे मासेच भेटायला सुरुवात होईल चांगले असे. नीचे मासे मस्तपैकी भेटलेत आपल्याला दोन ते तीन किलो. सुतेरी पण छान अशी. जरा धुव्या चांगले मासे. आपण माशांची रेसिपी करतोय तिकडे.
बेडगी मसाला ना.
हा बेडगी मसाला आहे आणि तो लाल कलरचा आहे जरा.
हा.
पडला पडला. एक ते दोन ते तीन किलो असे आपल्याकडे मासे शिजवते मस्त अशी रेसिपीच आपली.
हम्म.
तिखट मासे, तिखट मसाला आणि हा आहे तो कलर मसाला.
आणि आता आज उद्या दोन्ही खाणार आहेत ना.
महेश भाऊ, महेश पण आलाय. महेश इकडे.
हळद दे.
अच्छा हळद आता आपण टाकले. हा मया भाऊ आलाय.
तेल नको हव्या.
मयाला माहिती आहे, मया तुला रेसिपी माहिती आहे ना?
तेल जरा.
माहिती आहे त्याला, मयाला रेसिपी. हळद, तिखट, मीठ, बस ना एवढंच, बाकी काय नाही.
हम्म.
एकदम सोपी रेसिपी. अच्छा हळद मस्त गावठी अशी हळद. आणि ह्या सुतेऱ्या पण वेगळ्या शिजवणार, कारण माशांमध्ये शिजत नाहीत त्या, माशाला पाणी लागत नाही. जाडा मीठ आहे का? जाडा मीठ, जाडा मीठ,
नाही बारीक
बारीक चालतो.
हा जाडा मीठ पण मस्त.
तुमच्या आलं नाही.
एवढं लागेल सर्व मीठ?
हम्म.
नाही, मी जसा हवा म्हणजे कसा मी मी जसंच ना
अच्छा
हळद दे.
की चांगले चांगले खातात.
असं आहे का? अच्छा
हो मग मी आम्हाला माहिती आहे ना,
हां हां
चल.
मा मीठ मीठ जास्त पाहिजे, म्हणजे आजच खातात.
असं आहे का?
हम्म.
जबरदस्त. एवढा मीठ ना, नुसतं
हम्म.
मग एवढं मग मग मीठ हवा खा खात नाही होणार
मीठच मीठ बाबा.
घे.
अच्छा
तो तरुण तो
मीठ मीठ
तू हात अं, भरलेस ना?
सगळी करून.
हो हो.
काल.
तेल पण टाकलेलं आपण मस्त छान असं तेल. ह्यावरती तेल, फोडणीला तेल नाही ना, डायरेक्ट मीठ.
नंतर टाक.
असे हसडायला लागतं, म्हणजे हसडाय म्हणजे त्याला मिक्स करायला लागतं.
हा.
असे
मसाला. हा तेल ठेव.
असे मिक्स झाले की ना मस्तपैकी मसाला असं मुराय पाहिजे त्यांच्यामध्ये.
अ, पडेल पाणी. हम्म.
आता पाणी थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही आता,
हम्म. बस.
बस ना, बस बस बस. पाणी जास्त नाही टाकायचं, नाही तर तुमच्या माशांची वाट.
हो.
पातळ होतंय पटपट शिजून. हा, आता गॅसवर ठेव, शिजू दे.
बस ना, बस बस झालेले आहेत आपले मस्तपैकी मिक्स करून मासे असे
हो.
हम्म.
मस्तपैकी आपले मास मासे शिजतात असे इकडे. हे बघा सुतेरी आणि मळी मासा. छान पद्धतीने आपले मासे मस्तपैकी शिजून झालेले आहेत. वाव भारी. इकडे सुतेरी पण शिजते आणि इकडे मासेमारी मासा.